नगरपालिकेची निवडणूक सुरुवात झाली, यामध्ये आपण पाहतोय की महायुतीमध्येच आपल्याला लढत पाहायला मिळते, काय प्रतिक्रिया?
नाही, आपण राज्यामध्ये महायुती काम करतोय, परंतु स्थानिक परिस्थितीनुसार ज्या ज्या ठिकाणी युती होणं शक्य होतं त्या त्या ठिकाणी युती झाली, ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी झाली नाही. आणि करमाळा शहरामध्ये खास करून आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यातल्या 12च्या 12 नगरपालिका भारतीय जनता पक्ष कमळ चिन्हावर लढवत आहे. त्यामध्ये करमाळा पण आपण कमळ चिन्हावर लढवतोय. या ठिकाणी आपण परिस्थिती बघताय की समोर 2-3 पॅनल असले तरी भारतीय जनता पक्ष स्वतंत्रपणे कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहे आणि आमचा उमेदवार आदरणीय सुनीता ताई भाभी देवी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर लढत.
आता आपण पाहतोय की राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे 8 नगरसेवक जे आहेत ते निवडणूक रिंगणामध्ये आहेत, परंतु त्यांनी सांगितले की भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाला आमचं सहकार्य राहील व आमच्या सभेला पालकमंत्री हे उपस्थित राहतील असं देखील त्यांनी वक्तव्य केले. परंतु तुमचेच 20 नगरसेवकाचे उमेदवार आहेत, नेमकं ह्यात कशी पद्धतीने तुमचे रणनीती?
मी आपल्याला क्लिअर सांगतो की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आम्ही उभा केलेला आहे, भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं केलेलं आहे. राष्ट्रवादी पक्ष आमचा सहकारी पक्ष आहे आणि त्यांनी त्यांचं पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं नाही, त्यांनी काही उमेदवार उभे केलेले आहेत. तो त्यांचा विषय आहे की त्यांनी कुणाला नगराध्यक्ष पदासाठी मदत करावी, त्यांनी भावना जी व्यक्त केली त्या भावनेचा मी आदर करतो. परंतु भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरच्या सगळ्या उमेदवार निवडून आणण्यासाठी ची जबाबदारी या निवडणुकीचा प्रभारी म्हणून माझ्यावर आहे, आमच्या रश्मी दिदीवर आहे. आदरणीय घुमरे सरांनी खूप चांगला निर्णय आज या ठिकाणी जाहीर आपल्या सगळ्यांच्या समोर केलेला आहे. आम्ही सगळे मिळून या भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हाच्या सगळ्याच्या सगळ्या जागा कशा निवडून येतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
शेवट घड्याळ आणि आपल्या जागा वाटपासाठी जागा वाटपात तुमचं जुळलं नाही म्हणून त्यांनी ती स्वतंत्र प्रयत्न केला. नेमकं घड्याळाला बरोबर घ्यायचंच नव्हतं का जागा द्यायची काही?
नाही, थोडं एक लक्षात घेतली पाहिजे की निवडणूक लढत असताना काही गोष्टी निवडणूक पूर्वी चर्चा व्हायला लागतात आणि मला वाटतं त्या निवडणूक पूर्व चर्चा झाल्या नाहीत म्हणून हे प्रश्न निर्माण झाले. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारी निवडीच्या प्रक्रिया पार पडत असताना जवळजवळ 96 इच्छुक आमच्याकडे आलेले होते आणि त्या सगळ्या इच्छुकांना आम्ही काही ठिकाणी आम्ही उमेदवार म्हणून काही ना चांगले उमेदवार होते त्यांना आम्ही उभं राहण्यासाठी आग्रह केला, ते उभे राहिले. काही ठिकाणी इच्छुक अनेक होते, त्यातल्या काही इच्छुकांना निवडून आम्ही उमेदवार केले. आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा काही अपक्ष उमेदवार राष्ट्रवादी अजितदादा गटाचे उभे राहिले असं जेव्हा लक्षात आलं आणि तोपर्यंत मला वाटतं कालपर्यंत जी काही चर्चाच आमच्यासोबत झालेली नव्हती की उमेदवार कोणी भरले, काय झाले या संदर्भात चर्चा नव्हती. काल ती चर्चा समोर आल्यानंतर मी दिदींना सर्वाधिकार दिले होते की दिदींनी त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यातून काही मार्ग निघतो का बघायचा मी प्रयत्न केला. परंतु शेवटी निवडणूक एवढ्या अंतिम टप्प्यात असताना, निवडणुकीचे अर्ज फायनल झाले असताना कुणाला मागं घे, कुणाला पुढे घे, थांब म्हणणं हे थोडंसं जिकिरीचा विषय असतो. त्यामुळे काही गोष्टी जमल्या नाहीत, पण जाणीवपूर्वक कुठलीही गोष्ट झाली नाही.
तिथं उमेदवारी
पालकमंत्र्यांच्याच केबिनमध्ये सर्व काही उमेदवारी संदर्भात राष्ट्रवादीचे 10 उमेदवार, बीजेपीचे 10 आणि नगराध्यक्षाचा एक उमेदवार, अशा प्रकारे तुमच्याच केबिनमध्ये फॉर्म्युला ठरला होता. परंतु सध्या आता राष्ट्रवादीला कुठेतरी 3 ते 4 जागेवरचीच वळवण केली जाते असंही त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
मला माहिती नाही असं कोणी सांगितलं, मला माहिती नाही असं कुठल्या पालकमंत्र्याच्या केबिनमध्ये बैठक झाली, मला माहिती नाही असा 10-10चा फॉर्म्युला कुठल्या केबिनमध्ये ठरला होता, हे मला ज्ञात नाही. आपण कुठल्या पालकमंत्र्याबद्दल बोलताय मला माहिती नाही.
जयकुमार गोरे.
मग ते मला माहिती नाही तर त्याचा चर्चाचा विषय
आता आपण वारंवार आपल्या भाषणामधून उल्लेख होतोय की शिवसेना नेते दिग्विजय बागल हे आपल्याला लवकरच प्रचार सभेमध्ये दिसतील.
नगराध्यक्ष
त्यांच्या अनेक सहकारी शिवसेनेचे त्यांनी राजीनामा दिला. दिग्विजय बागल यांचा प्रवेश नेमका कधी होणार आहे काय?
मला एक समजत नाहीये. तुम्ही शिवसेनेचे कसे म्हणता? त्यांनी शिवसेनेला राजीनामा दिलेला आहे, शिवसेना सोडलेली आहे, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी शिवसेना सोडलेली आहे, त्यामुळे ते शिवसेनेचे कसे आहे?
त्यांचा
आणि एक लक्षात घ्या की ते भाजपचेच होते. व्यवस्था म्हणून ते शिवसेनेसोबत निवडणुकीला उभे होते, ती व्यवस्था त्यांनी सोडलेली आहे. त्यामुळे भाजपच्या वेगळ्या प्रवेशाची आवश्यकता मला नाही वाटत दिग्विजय बागलांसाठी आहे. ठीक आहे, औपचारिकता पार पडेल. परंतु आज मी सांगतो की उज्जैनला गेलेले माघारी आल्यानंतर त्या निवडणुकीचे सूत्र ते हाती येतील. भुमरे सर असतील, ते असतील, ते असतील, दिदी असतील आणि हे सगळे मिळून ताकदीने ही निवडणूक लढतील आणि जिंकतील.
नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार होते ते भुमरे सरांच्या मिसेसचं नाव समोर होतं, जयश्री भुमरे आहेत, त्या दिदींच्या मावशी आहेत, तर त्यांना डावलण्यात आलं. नेमकं काय असं झालं?
तुमचा काही काहीतरी गैरसमज झालेला त्यांना डावलण्यात आलं, कुणाला डावलण्यात आलं असं काहीच नाही. अजिबात कुणाला डावललेलं नाही. सरांच्या उमेदवारी संदर्भातला जो विषय आहे तो लास्ट मुमेंटला पुढे आला आणि आल्यानंतर चर्चा झाली. चर्चेतून शेवटी भारतीय जनता पक्षाची निवड प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेतून उमेदवार निवडला जातो, तो निवडलेला आहे. याचा अर्थ त्यांच्यामध्ये काही कमी होत असं नाही. बिलकुल प्रचंड ताकद घुमरे सरांची, त्यांच्या कुटुंबियांची, सगळ्याच यांची आहे. याची जाणीव तुम्हाला आहे, मलाही आहे. त्यामुळे त्या ताकदीचा आम्ही सन्मान करतो. शेवटी पक्षाने दिलेल्या उमेदवाराचं काम करणं आणि पक्षाने दिलेला उमेदवार निवडून आणणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी आता घुमरे सरांनी घेतलेली आहे, आपण सगळ्यांनी बघितलंय. त्यामुळे मला वाटतं या विषयावर अधिकची चर्चा होणं उचित नाही. एकदा ही उमेदवारी जे इच्छुक होते त्यांनी स्वतः सांगितलं की ही उमेदवारी मी स्वीकारलेली आहे, आता आम्ही ताकदीने उद्यापासून काम करतो.
करमाळा तालुक्यामध्ये
भाऊ, आपण सांगितल्याप्रमाणे की समजा नगराध्यक्ष भाजपचाच होईल, आपण सांगितलं असं की आता नगराध्यक्ष भाजपचाच होईल, तर आता भविष्यात आपण त्याच्यासाठी करमाळ्यासाठी कसं आणि काय सहकार्य करणार?
मी आपल्याला एक सांगितलंय की देशामध्ये आदरणीय मोदीजींचं सरकार आहे आणि देश आज विकसित देशाकडे वाटचाल करतो. आज राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आहे आणि विकसित महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प आदरणीय देवेंद्रजींनी केलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि या जनतेला आज महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या जनतेला माहिती आहे, जर आपल्याला विकासासोबत जायचं असेल, विकास आपल्या भागाचा करून घ्यायचा असेल, आपल्या गावाचा विकास करून घ्यायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा कुठलाही पक्ष असा नाही की जो आपल्याला विकासात्मक ताकद देऊ शकतो, आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहू शकतो. असा कुठलाही पक्ष आपण बघता देश पातळीवर दूर दूरपर्यंत दिसत नाही. अशा वेळी लोकांची मानसिकता, अशा वेळी लोकांची मानसिकता ही भारतीय जनता पक्षासोबत आहे.
काँग्रेसच्या
बिहारची निवडणूक, महाराष्ट्राची निवडणूक हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. आणि तीच परिस्थिती आज करमाळ्यामध्ये पण आहे की लोक करमाळ्यातली भारतीय जनता पक्षासोबत आहेत.
मगाशी तुमच्या भाषणात एक मगाशी असं आलं,
काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी जे आहे ते म्हणतात की विकास निधीसाठी पालकमंत्र्यांना टक्केवारी द्यावं लागतं, असा प्रणिती शिंदेंनी आरोप केला. त्यावर
त्यांनी केलेलं वक्तव्य हे त्यांच्या उंचीप्रमाणे केले, त्यांच्या क्षमतेप्रमाणे केले. त्यांच्या क्षमतेवर मी बोलणार नाही. आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आयुष्यावर ज्यांचं टक्केवारीत गेले त्यांना जयकुमार गोरे कसा काम करतो हे कदाचित ज्ञात नसावं. माझ्यापेक्षा इथल्या सगळ्या पत्रकार बंधूंना आणि या जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे DPDC कशी चालते. त्यामुळं मला त्यांच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. फक्त त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आधे इधर आधे उधर पीछे कुछ नाही आहे, याचं कधीतरी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आज आपण काँग्रेस पक्ष ज्या सोलापूर शहरानं राज्याला मुख्यमंत्री दिला, ज्या सोलापूर शहरानं राज्याला नेतृत्व दिलं, देशाला नेतृत्व दिलं काँग्रेस पक्षाचं, त्यांना माझं आव्हान आहे की आपण 105 सीटा काँग्रेसच्या तिकिटावर सोलापूर शहरात उभ्या करून दाखवा. एकही नगरपालिका त्यांच्या लोकसभा मतदारसंघातली हाताच्या चिन्हावर कुणी जनताना दिसत नाही. त्यामुळे याचं आत्मपरीक्षण करायचं सोडायचं. वैफल्यग्रस्त झालेल्या लोकांनी आता कुठावर तरी आरोप करायचा आणि आपण स्टंटबाजी करून प्रसिद्धीत राहायचं, हा त्यांचा उद्योग आहे.
मगाशी आपल्या भाषणात
गेल्या 15 वर्ष झालं, गेल्या 15 वर्ष झालं हे करमाळा शहरात भुयारी गटाराचा एक विषय तो स्वप्नातच राहिला. तर भाजपचा नगराध्यक्ष झाला
आता जे करमाळाकरांच्या स्वप्नामध्येच राहिलेला जो भुयारी गटाचा विषय आहे तो प्रत्यक्षात उतरवण्यासाठीच भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं केलंय आणि ते प्रत्यक्षात आता येईल आणि भुयारी गटाची योजना शहराची मार्गी लागेल, पाण्याची योजना मार्गी लागेल, जे रस्त्याचे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील आणि या शहराचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
मगाशी आपल्या भाषणात म्हणजे भाजप एवढं चांगलं वातावरण असताना साम दाम दंड भेद वापरतो असं मगाशी आलं तुमच्या भाषणात, असं का म्हणावं लागतं? मगाशी आता तुम्ही मार्गदर्शन केलं.
मला एक कळत नाही, निवडणूक लढवत असताना आणि युद्ध करत असताना ज्या आवश्यक गोष्टी असतात त्या सगळ्या करायला लागतात. साम दाम दंड याचा अर्थ काय असतो? दंड म्हणजे काय भांडणच असते काय? कार्यकर्ता ताकदीने मैदानात येणं त्याला दंड म्हणतात. लोकांच्या समोर जाणं आणि लोकांना विश्वास देणं की आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहोत. शेवटी कुठल्याही पक्षासोबत लोक येत असताना त्याला सुरक्षित वाटलं पाहिजे की आम्ही भारतीय जनता पक्षासोबत आहे, आम्ही सुरक्षित आहे आणि त्यासाठी या व्यवस्था उभ्या करायला लागतात.
आताच भाऊ, आपण ज्या प्रकारे सांगितलं की विजय बागल हे भाजपामध्येच होते, परंतु पर्यायी व्यवस्था म्हणून ते शिवसेनेमध्ये गेले होते. परंतु ज्यावेळेस 55 शाखा प्रमुखांनी त्यांचा राजीनामा दिला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एक 5-6 महिन्यापूर्वी म्हणजे माजी आमदार जयवंतराव जगताप हे शिवसेनेमध्ये आले, परंतु त्यांना प्रभारी नियुक्त केलेला आहे. त्यांना प्रभारी नियुक्त केलं त्यामुळं आम्ही राजीनामा देतोय.
त्यांना प्रभारी नियुक्त करणं बाकी सगळ्या गोष्टी औपचारिकता भाग खूप लांबच्या आहेत. आदरणीय देवेंद्रजींची मनापासूनची भावना होती की दिग्विजयजी आमचे आहेत आणि ते आमच्यासोबत असावे. त्या भावना माझ्याकडे त्यांनी व्यक्त करून दाखवल्या, तर मी दिदी आणि कुटुंबियाकडे त्या भावना व्यक्त केलेल्या होत्या आणि मला वाटते दिग्विजयजी देवेंद्रजींच्या सोबत भारतीय जनता पक्षासोबत आहेत.
रेटेवाडीच्या प्रश्नासंदर्भात दिदींनी सुद्धा पक्षप्रवेश करताना सुद्धा रेटेवाडीचा प्रश्न सांगितला होता. परत आता आपली बैठक सुद्धा मंत्रालयात झाली, त्या अनुषंगाने सुद्धा म्हणजे आता काय त्याच्याविषयी?
मला मी एक क्लिअर सांगतो की रितेवाडीचा प्रश्न असो, पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, इथल्या MIDCचा असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आहे. रितेवाडीच्या प्रश्नासंदर्भात दिदींनी बैठक बोलावली होती, ती बैठक आमची झाली. त्या बैठकीमध्ये साऱ्या शक्यता आम्ही पडताळून बघितलेल्या आहेत आणि आम्ही त्याचा तातडीचा अहवाल आम्ही अधिकाऱ्यांना पाठवून तातडीचा अहवाल मागवलेला आहे. तो अहवाल आमच्याकडे आला की आम्ही त्याच्यावर काय कारवाई करता येते आणि हा प्रश्न कसा तातडीने मार्गी लावता येईल. खास करून करमाळ्याच्या हक्काचं 5.5 TMC पाणी आहे, ते पाणी आमच्यापर्यंत 1.5 TMC पोचतं. ते पाणी सगळंच्या सगळं आमच्यापर्यंत कसं पोचतंय? कारण आम्ही टेल आहोत. त्यामुळे ते सगळं पाणी आम्हाला कसं देता येईल? पाण्याच्या वाटपात काही चुका आहेत, काही अडचणी आहेत, काही वितरण व्यवस्था या व्यवस्था आहेत त्या बाधित आहेत. त्यामुळे 100% पाणी आहे ते इकडे येत नाही, ही अडचण आहे. तर सगळ्या व्यवस्था कशा सुधारतील त्या संदर्भात बैठक झाली. त्याच्यावर आम्ही अहवाल आला की आम्ही मार्ग काढू.
गेली 30 वर्ष झाले करमाळा नगर परिषद, गेली 30 वर्ष झाले हे करमाळा नगर परिषद विरोधकांकडे आणि 30 वर्षात कोणत्याही नागरिकांकडून किंवा प्रश्न निर्माते कोणताही विकास होत नाही.
किती प्रश्न आहेत अजून?
तर आपण याबद्दल विरोधकांना काय सांगणार?
असं सांगणं एवढंच आहे की आपण राजकारण शहराच्या विकासासाठी करतो, लोकांच्या कामासाठी करतो आणि ते काम आपल्या हातून होत नसेल, एकदा दोनदा तीनदा आपल्या हातून होत नसेल तर आपण विरोधकांनी सांगावं की आमची क्षमता राहिलेली नाही काम करायची, आता ज्यांची क्षमता आहे त्यांनी काम करावं, आता ते त्यांनी सांगण्याची आवश्यकता आहे. आणि मला कळत नाही की 4-4 5-5 टर्म 3-3 टर्म झाल्यानंतर पुन्हा लोकांच्या पुढे कशा जातात आणि काय कशी मतं मागतात त्याचा विषय आहे. परंतु बघितलं असेल आजपर्यंत जे जे प्रश्न सुटले नाहीत, अगदी जाणता राजापासून कुणालाही सुटले नाहीत, पाण्याचे प्रश्न असतील, MIDCचे असतील, रस्त्याचे असतील, अनेक इश्यू डेव्हलपमेंटचे असतील, सगळे इश्यू आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सुटताना आपण बघतोय. पाण्याचे विषय आपण बघितले असतील ते सुटताना दिसत आहेत. त्यामुळं आपण निश्चिंत राहावा. शहर बदलतंय, शहर इथलं नेतृत्व पण बदलणार आहे आणि तेव्हा या ठिकाणी जे जे विकासाची कामं राहिलेली आहेत ती सगळी पूर्ण होतील.